सुदेशची नजर सियाच्या त्याच यौवनाला खालून वरपर्यंत न्याहाळत होती. त्याच्या नजरेतली ती वासना बघून सियाचं पूर्ण शरीर थरकापून उठलं. जणू त्याची नजरच तिच्या शरीराला लांबून स्पर्श करू पाहतीये इतकं किळसवाणं वाटलं तिला. काल रात्रीच्या अग्नेयच्या आंबट गोड आठवणीनंतर तिची सकाळ इतकी काय भयानक असेल याची तिला पुसटशीही कल्पना नव्हती. नाहीतर ते लेकरू घरी थांबलंच नसतं. सुदेश, तू तू आधी चालता हो इथून. तुला कितींदा सांगितलंय माझ्या दारात यायचं नाही म्हणून. सुरेखा सियाला घेऊन सुदेशच्या नजरेतली ती घाणेरडी वासना बघून लगेच पुढे येऊन सियाच्या आणि त्याच्या मधात उभी राहिली. आई होती ती, असं कसं आपल्या बछड्यावर कोणाची नजरही सहन करेल ना? सुरेखा मध्ये येताच सियाने पटकन स्वतःला सावरत उठून उभा राहत तिचा अवतार नीट केला आणि केस क्लच करून पूर्ण अंगभर ओढणी घेतली, कारण सुदेशच्या त्या गलिच्छ नजरेनेच तिच्या अंगावर भीतीने काटा आलेला आणि त्याही परिस्थितीत अग्नेयाची शांत नजर आठवून तिचं मन भरून आलं. जणू आताही तिच्याही न कळत तिचं मन त्याला मनोमन साद घालत होतं. ओ सासूबाई, उगाच मध्ये मध्ये येऊन डोक्याची शॉट नका करू काय. मी माझ्या बायकोला भेटायला आलोय आणि मला तिला भेटण्यापासून कोणीच अडवू शकत नाही. आधीच या तुमच्या लेकीने डोकं उठवलंय माझं, त्यात तुम्ही अजून भर घालू नका. आणि हो, मला पण ह्या तुमच्या फाटक्या कबाड्यात यायची काही एक हौस नव्हती, पण तिला तिला विचारा काय सांगितलं होतं मी. ए बोल ना आता, काल काय बोललो होतो मी? सुदेशने सुरेखाला इग्नोर करत तिच्या मागे उभ्या सियावर त्याची ती रागाने भरलेली नजर रोखली. तसं सियाने पटकन सुरेखाचा पदर पकडला. तिच्या डोळ्यातून अविरहित वाहणारं पाणीच सांगत होतं की ती ह्या नराधमाला किती घाबरतीये ते. काल अग्नेय समोर उड्या मारणारं हे कोंबडीचं पिल्लू आज मात्र भित्रा ससा झालेलं. पण जिथे अग्नेयच्या नजरेतल्या शांततेनेच तिला काल त्याच्या समोर बोलण्याची परवानगी दिलेली, तिथे सुदेशचे रागाने आणि वासनेने भरलेले डोळे तिच्या पूर्ण शरीराला थरकापून सोडत होते.
काल अग्नेयने तिच्या शरीराला चुकूनही स्वतःहून स्पर्श केला नव्हता. तिथे सुदेशची नजर फक्त तिच्या या नाजूक शरीराला कुस्करायला बसलेली आणि त्यासाठी तो किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो ह्याची तिला पूर्ण कल्पना होती. हे बघ सुदेश, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? निघ इथून आणि परत माझ्या पोरीच्या वाटेला जाऊही नको, कारण मी तुझ्या बापालाही शंभर वेळा सांगितलंय की मी माझ्या सियाचं लग्न तुझ्यासोबत या जन्मातच काय तर पुढच्या सात जन्मातही लावून देणार नाही म्हणून. मग तुम्हा बाप लेकाला का समजत नाही? सुरेखा सियाला पाठीमागे करत तनतनत पुढे येत तावा तावाने बोलतच होती की सुदेशने रागात तिचा गळाच पकडला. त्याची आता फक्त नजरच काय तर तो पूर्ण चेहराच रागाने लाल झालेला. डोळे तर नजरेनेच समोरच्याचा जीव घेतील इतके भडकले होते. त्याने सुरेखाचा गळा पकडलेला बघून सियाचं डोकं पूर्ण सुन्न झालं. समोर दिसतंय ते खरंच घडतंय का की आपण कुठल्या वाईट स्वप्नात आहोत हे कळायलाच तिला काही क्षण गेले. पण जशी सुरेखाची धडपड जोरात होऊ लागली, सिया खाडकन भानावर आली. सुदेश, सोड, सोड माझ्या आईला. सुरेखाला तडफडताना बघून सियाचं हृदयच बंद पडायच्या मार्गावर पोहोचलेलं. ती तिची होती नव्हती ती पूर्ण ताकद लावून सुदेशला बोचकरू लागली. त्याला जोरजोरात मारत ढकलू लागली. पण त्या पिऊन टुल्ल झालेल्या माणसाला तिच्या त्या नाजूक प्रतिकाराचा काही फरक पडणार होता का? हे तर असं झालं म्हणायचं की मुंगी गेंड्यासमोर उड्या मारतीये. सासूबाई, तुम्हाला काय वाटलं, मी तुमच्या आशीर्वादासाठी इतके दिवस थांबलोय का? मी विचार केला तर आत्ता तुमच्या मुलीला उचलून घेऊन जाईन. उगाच डोक्यात शिरायचं काम करू नका. माझी खोपडी एकदा सटकली ना तर तुमच्या या मुलीला आत्ताच तुमच्या डोळ्यांसमोर स्वतःच बनवीन. तसंही समोर अंथरूण तयारच आहे. सुदेशने रागातच दात ओठ खात एक नजर त्याच्या पाया पकडून रडणाऱ्या सियाकडे पाहिलं. खूप रडत होती ती. आपल्या आईसाठी ती त्या नराधमाकडे अक्षरशः भीक मागत होती. सुदेश, मी मी पाया पडते तुझ्या, प्लीज माझ्या आईला सोड. मी परत अशी चूक करणार नाही.
तुझं तुझं सगळं ऐकेन, पण माझी शिक्षा माझ्या आईला नको देऊ. सुदेश, मी भीक मागते तुझ्या समोर. सियाला असं गिडगिडताना बघून सुदेशला काय ते आंतरिक सुख मिळालं, कारण त्याचे ओठ तिरकस रुंदावले होते. त्याने सुरेखाला ढकलून देताच सुरेखा जाऊन त्या अंथरुणावर पडली. आई! सिया पटकन तिच्याकडे धावणार तो सुदेशने तिचे केस आवळून तिला मागे ओढलं. आ आई! तशी वेदनेने सिया पटकन कळवळली. आई! सिया तिच्या आईला जोरजोरात खोकताना बघून तिच्याजवळ जाण्यासाठी सुदेशच्या हातावर मारत रडत होती. पण तिच्या प्रत्येक प्रयत्नासरशी त्याची तिच्या केसांवरची पकड घट्ट होऊन तिच्या वेदना वाढत होत्या. आणि बुलबुल, तू तुला दरवेळी खूप शहाणपट्टी सुचते ना? थांब, तुला दाखवतोच आता मी. ह्यावेळी तुला अशी शिक्षा देतो ना की पुढच्या वेळी माझ्या बोलवण्याला तू हलक्यात घेणार नाहीस. सुदेश सियाच्या केसांना ओढतच स्वयंपाकघरात घेऊन जातो. आई! सिया सुरेखाकडे हात करत तशीच रडत धडपडत जबरदस्ती आत गेली. इथे सुरेखा कशीबशी उठण्याचा प्रयत्न करत होती, पण त्या महापापी माणसाने इतक्या काही जोरात तिचा गळा आवळलेला की तिच्यात प्राण राहिला नव्हता. तरी ती आपल्या लेकीच्या काळजीने धडपडतच होती की आ आई. तो सियाच्या त्या वेदनादायी किंकाळीने ती एवढीशी खोलीही पुरती हादरून गेली. सी सिया आपल्या पिल्लाचा तो आक्रंद ऐकून सुरेखा रडतच पूर्ण हिंमत एकवटून उठून स्वयंपाकघराच्या दारात गेलीच होती की समोरचं दृश्य बघून तिच्या काळजात धस्सच झालं, कारण त्या नराधमाने त्या पाखराच्या नाजूक मनगटावर गरम पलिता ठेवला होता. आ सोड सोड मला, दुखतंय. सिया रडतच तिच्या हातावर फुंकर मारत विवळत खाली बसली. यापुढे जर मी बोलवलं आणि तू आली नाहीस तर आज फक्त हात जळवलाय, पुढच्या वेळी तुला जाळून टाकीन. उगाच मला हलक्यात घ्यायची चूक करू नको. सुदेश रागातच सियाच्या जबड्याला हिसका देत सुरेखाला ओलांडून तिथून निघून गेला. पण इथे सुरेखा मात्र आपल्या लेकीचे हाल बघून जागेवरच मटकन खाली बसली.
तो नाजूक जीव वारंवार त्याच्या हातावर फुंकर मारत हमसून हमसून रडत चाललेला. या वेदना, हा त्रागा आत्ता तिला सहन होत नव्हता. खरंच मरण ह्यापेक्षा सोपं असेल या विचाराने आत्ता तिच्या मनात जागा करायला सुरुवात केलेली. इकडे सुरेखाचे डोळे मात्र सियावर अडकलेले. आपल्यामुळे आपल्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त होताना बघून त्या माऊलीचं हृदय तिळ तिळ तुटत होतं. सिया तिच्या त्या पोळलेल्या हातावर कंटिन्यू फुंकर मारत होती. तिच्या त्या नाजूक आणि गोऱ्या गोमट्या हातावर ते निशान बघून कोणाचंही हृदय पिळवटून निघेल. पण जसं सियाचं लक्ष रडता रडता तिच्या आईकडे गेलं तशी ती स्तब्धच झाली. कारण तिच्या आईला असं शांत मुक अश्रू गाळत बसलेलं बघून सियाने पटकन तिचे दुःख गिळलं. आई, तू तू ठीक आहेस ना? सिया स्वतःच्या वेदना ओटात दाबत लगबगीत तिच्या आई जवळ आली. तरी सुरेखा अजूनही तिच्या लेकीकडेच बघत चाललेली. ती तिचं दुःख वेदना लपवण्याचा किती निरर्थक प्रयत्न करतीये हे हे तिच्या ओथंबून वाहणाऱ्या डोळ्यांवरूनच तिला स्पष्ट दिसत होतं. दिसायला एका राजाची राजकुमारी होती ती, पण तरी गरीबाच्या उदरी जन्म घेतलेला तिने. आई, बोल ना ग, तू तू ठीक आहेस ना? आपण आपण डॉक्टरांकडे जायचं का? सिया तिच्या आईच्या गळ्यावर उमटलेल्या त्या माणसाच्या बोटांकडे पाहून आता तिचं रडू आवरूच शकली नाही. त्या लेकराला स्वतःच्या वेदनेपेक्षाही जास्त तिच्या आईची काळजी पडलेली. खरंच खरंच या कलयुगात आपल्या आईवरही वेड प्रेम करणारी सिया दुसरी कोणी होणं शक्य नाही. पण जर तिचं तिच्या आईवरचं प्रेम इतकं निस्वार्थी होतं तर ती जेव्हा कोणावर वेड होऊन प्रेम करेल ती गाथा तर इतिहासच रचणार होती. सियू बाळा, तुझ्या या आईला माफ कर ग. माझ्यामुळे तुला इतक्या दुःखाची झळ सोसावी लागतीये. हे हे सगळं माझ्यामुळे होतंय. जर तू माझ्या पोटी जन्माला आलीच नसती तर तुझ्यावर या पाताळयंत्री लोकांची सावलीही पडली नसती. सुरेखा रडतच सियाचे दोन्ही हात पकडून तिच्या कपाळावर ठेवून रडू लागली. आपल्या लेकराला या हैवानांपासून कसं आणि कुठे लपवू असं झालेलं त्या माऊलीला. आई, मी मी ठीक आहे ग, तू असं नको ना बोलू. तू आहेस म्हणून मी आहे ग, आणि तुझ्यामुळे काहीच नाही झालंय. बरं सो सोड हा विषय, चल आपण डॉक्टरांकडे जाऊ, चल बघू. सियाला तिच्या आईला रडताना बघून खूपच रडू येत होतं. नाही नाही, आता बस. आज आज त्या सुदेशने हद्दच पार केली, त्याला तर मी सोडणार नाही. तू तू चल, आपण आत्ता जाऊन पोलीस तक्रार करू. मी त्या सुदेशाला असा फुकटात जाऊ देणार नाही. माझ्या लेकराची काय हालत केली त्या नराधमाने. मी आता त्याला आयुष्याची अद्दल घडवल्याशिवाय शांत बसणार नाही. सुरेखा रडतच डोळ्यातलं पाणी पुसत तावा तावाने उभी राहिली. पण तिचा पवित्रा बघून सियाच्या हातापायाला घाम जमा झाला. भलेही ती आणि तिची आई चुकीचे नव्हते, पण गरीब मात्र नक्कीच होते. आणि ह्या जगात गरीबाला काय किंमत मिळते ह्याची ती दररोज प्रचिती घेत आलेली. तिचा मामा भलेही जादा पैसेवाला नव्हता, पण त्याच्या ओळखी मात्र बऱ्याच होत्या. त्यामुळे ती प्रयत्न करूनही सुदेशचं काहीच वाकडं करू शकणार नव्हती. उलट अजून परिस्थिती बिघडेल याची भीती वाटली तिला. आई, अगं थांब, आपण आपण असं नाही करू शकत. तो मामा आणि सुदेश किती टोकाचे आहेत हे तुलाही चांगलंच माहीत आहे. सिया उठून पटकन तिच्या आईचा हात पकडते. मग मग मी काय आणि कसं कसं वाचवू तुला त्या हैवानांपासून? सियू राणी, तू तू जा इथून, कुठे कुठेतरी लांब निघून जा, जिथं या नराधमांची तुझ्यावर सावलीही पडणार नाही. सुरेखा आता खूपच पॅनिक झालेली. ती तर वेड्यासारखी सियाला ढकलू लागली. सुदेशला बघता तिला तिच्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त होताना दिसत होतं. चल चल, आत्ताच्या आत्ता निघ तू इथून. सुरेखा सैरबैर होऊन घाईतच तिचे कपाटातले सियाचे कपडे खाली फेकू लागली. ह्या क्षणी तिला काहीच सुचत नसल्याने तिचं डोकं थाळ्यावरच नव्हतं. आई, अगं अगं हे काय करतीये तू? मी मी तुला सोडून कुठे जाऊ आणि कशी जगू? आई प्लीज भानावर ये, अशी नको ना ग वागू. तुझ्याशिवाय माझं कोण आहे ग? आणि आता तू पण मला तुझ्यापासून लांब केलंस तर माझ्याकडे मरण्या वाचून काहीच पर्याय नाही. तुझ्याशिवाय तुझी सिया मरून जाईल आई.
तिच्या आईला असं वेड्यासारखं वागताना बघून सिया तिच्या पायात बसून जोरजोरात रडू लागली. आता खरंच या आयुष्याशी डील करता करता थकलं होतं ते लेकरू. इतकं की तिच्या मनातली भावना आता प्रबळ होत चाललेली. तिच्या तोंडून मरणाची भाषा ऐकूनच इथे सुरेखाचं काळीज थरथरलं आणि तिने पटकन आपल्या लेकीला घट्ट मिठीत घेतलं. तशी सियाही हुंदके देत रडतच तिच्या कुशीत शिरली. इकडे सिया पूर्ण तुटून गेलेली, तर तिकडे अग्नेयने पूर्ण ऑफिसला थाऱ्यावर घेतलेलं. त्याचा राग आज प्रत्येकावर एखाद्या ज्वालामुखीसारखा बरसत होता. भयंकर चिडला होता तो. जणू आगीचा तप्त गोळा भट्टीतून काढावा इतकं त्याचं रूप भडकलं होतं. महादेवाने त्याचा तिसरा डोळा उघडून सर्व भस्म करावं असा काहीसा प्रकोप त्याचा चालला होता आणि त्याचं कारण त्याला स्वतःलाही कळत नव्हतं. फक्त डोळ्यांसमोर वारंवार तिचा चेहरा येत होता आणि त्याचा राग आणखी भडकवून जात होता. ती त्याच्या मनावर इतकी काय हावी झालेली की त्याचं डोकंही त्याला कंट्रोल करू शकत नव्हतं. रॉकी दादा, या या फाईलवर भाईची साईन आणून देतोस का? पूर्ण बिल्डिंगचं तापलेलं टेम्परेचर बघून आरवची तर अग्नेयच्या केबिनमध्ये जायची हिंमतच होत नव्हती. वाघ पिसाळला आहे म्हटल्यावर कोण त्याच्या गळ्यातली घंटी जाऊन वाजवणार ना? आरव बाबा, तुम्ही तुम्ही स्वतःच जाता का? माझा आजचा डोस पूर्ण झालाय. आता अजून डोस माझ्या तब्येतीसाठीही बरे नाहीत. अग्नेयचा सगळ्यात जास्त राग कोणावर निघाला असेल तर तो रॉकीच होता. बिचारा बिनपाण्याचा आज कितीतरी वेळा धुतला गेलेला. त्याचा सपसेल नकार बघून आरव रागात त्याला काही बोलणार, तोच त्याला गोडीत घेऊन काम होईल या विचारात आरवने लगेच स्वतःला नॉर्मल केलं. रॉकी दादा, कसला कसला असशील रे तू? माझं तोंड बघूनही तुला दया येत नाही आहे का? अरे तो भैसाटलेला वाघ मला कच्चा खाऊन टाकेल रे. आधीच नरक चतुर्थी जवळ येतीये, पण ती यायच्या आधीच ह्याच्यातला नरकासूर जागा झालाय त्याचं काय? आरवची तर अग्नेयच्या केबिनमध्ये जाण्याच्या विचारानेच धडकी भरलेली. बिचार लेकरू पार रडायच्याच घाईवर आलेलं.
पण त्याच्या कळवळण्याचं वाईट वाटूनही रॉकी आज काहीच करू शकत नव्हता. बाबा, आज एक वेळ तुम्ही माझा जीव मागा, मी तोही हसत हसत देईन, पण बॉसच्या कॅबिनमध्ये जायला सांगू नका. रॉकीच्यात आता अजून अग्नेयचा राग झेलण्याची ताकद राहिली नसल्याने तो आरव समोर डायरेक्ट हात जोडतो. त्याची आपल्याहूनही वाईट झालेली अवस्था बघून आरवला हसावं की रडावं तेच समजेना. पण त्याही परिस्थितीत आरवला त्याचं हसूही आलं, कारण या पहाडासारख्या धिप्पाड कालकेयला असं रडवेलं होताना तो पहिल्यांदाच बघत होता. दादा, आपण एक काम करू, आपण टॉस करू, जो हरेल तो शिस्तीत जाऊन भाईची साईन आणेल. आरवची आयडिया ऐकूनही रॉकीचे एक्सप्रेशन काही बदलले नाहीत. बाबा, या गेममध्ये नेहमी तुम्हीच जिंकता याचा मला चांगलाच अनुभव आहे. आपण एक काम करू, आपण पंजा लावू, जो हरेल तो जाईल. रॉकीच्या आयडियावर आरवचा तर फ्यूजच उडाला. म्हणजे काय म्हणून हा माणूस असल्या भयानक आयडिया सांगतोय असं वाटलं त्याला. त्याने रॉकीच्या तब्येतीला खालून वर पाहून एक नजर स्वतःवर आणली. त्याच्या एका पायातच ह्याचं पूर्ण शरीर बसत होतं. आता दोघंही गपगुमान विचार करतच होते की समोरून त्यांना मार्को येताना दिसला आणि बस या दोघांच्याही ओठांवर खुनशी हसू पसरलं. जणू वाघासमोर टाकायला त्यांना शिकार भेटली होती. रॉकी, मिस्टर पाठक यांना तू वेटिंग एरियात बसायला सांगितलंस ना? मग अजून किती वेळ? कारण आता तो माणूस तिथे पसरायचाच बाकी राहिलाय. मार्को तणतणतच रॉकीवर चढतो, कारण त्या मिस्टर पाठकने त्याला शंभर वेळा एकच प्रश्न विचारून विचारून नकोसं करून टाकलेलं. ओ, मी मी तर त्यांना विसरूनच गेलो. मी आत्ताच त्यांना निपटवून आलो. तोपर्यंत तू या फाईलवर बॉसची साईन घेऊन ये. रॉकीने दात विचकावत ती फाईल मार्कोच्या हातात पटकली. सकाळपासून मार्को साईडवर गेलेला, त्यामुळे त्याला अग्नेयच्या कृपेने तापलेल्या वातावरणाचा काहीच अंदाजा नव्हता. रॉकीने सांगताच मार्को त्याच्या चेहऱ्यावरचे ते ते अतिचे एक्सप्रेशन बघून त्याच्याकडे संशयाने बघतो. या गोरीलाला त्याने क्वचितच हसताना बघितलेलं.
यात दात दाखवण्यासारखं काय आहे? मार्कोच्या प्रश्नावर आरवने रागातच रॉकीकडे पाहिलं. त्याच्या ओसंडून उत्तू जाणाऱ्या उत्साहाने आरवला तर त्याचंच डोकं भिंतीवर आपटूसं झालं. अरे मार्को, रॉकी दादा नेहमी ब्रश करत नाही वाटतं, म्हणून तो एरवी कधी हसत नाही, पण आज त्याने ब्रश केलेला दिसतोय, म्हणूनच दाताची कवळी बाहेर येईपर्यंत तोंड फाकवतोय ना तो. तू काय त्याच्याकडे लक्ष देत बसला? जा जा, पटकन साईन घेऊन ये. आरवने रॉकीच्या हाताला हळूच चिमटा काढताच रॉकीचं शटर लगेच बंद झालं आणि त्याने केविलवाण्या थोबड्याने आरवकडे बघितलं. म्हणजे एखाद्याची इज्जत काढायची ही हाईट असते राव. पण आता आरवचं स्पष्टीकरण ऐकून मार्कोचं तोंड अजूनच बिथरलं ना. म्हणजे खरंच इतकं मिनिंगलेस आरव शिवाय कोणीच बोलू शकत नाही याची मनोमन त्याला प्रचिती आली. आणि आता तो या दोघांच्या नजरेच्या खेळाला इग्नोर करून केबिनकडे निघून गेला. कोण या वेड्यांच्या जत्रेत सहभागी होईल ना? तो जाताच आरव आणि रॉकीच्या ओठांवर परत डेव्हिल स्माईल आली. रॉकी दादा, इतकी ओव्हर ऍक्टिंग कोण करतं रे? तुझी ऍक्टिंग बघून एखादा माणूस जीव सोडेल. आरवने चिडतच रॉकीवर कटाक्ष टाकला. आरव बाबा, हे असली नाटकं आपल्याला जमत नाही ना, म्हणून जरा सांभाळून घ्या. रॉकी मनोमन आता मार्कोला शिव्या पडणार म्हणून खुश झालेला. स्वतःसोबत मित्राला पण पडली की त्याचं आंतरिक सुख काही वेगळंच असतं ना. आता मार्को पडलेल्या तोंडाने बाहेर येईल हे पाहण्यासाठी रॉकीचा जीव अगदी कासावीस झालेला होताच की. पण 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 रॉकीच्या सर्व अरमानांवर पाणी पडलं जेव्हा मार्को साईन घेऊन निवांत बाहेर आला. त्याला असं नॉर्मल चेहऱ्याने आलेलं बघून रॉकी आणि आरवचे डोळेच मोठे झाले. मार्को, भाई ओरडला का तुला? आरवच्या प्रश्नावर मार्कोने चमकून त्याच्याकडे बघितलं. बॉस मला का ओरडतील? मार्को आरवच्या बोलण्यावरून आपण काही कांड केले का ते आठवू लागला. त्याच्या उत्तरावर रॉकी आणि आरवने इवलसं तोंड करून एकमेकांकडे पाहिलं. बिचारे सध्या समदुःखी होते ना, मग आपण काय पाप केलेलं, असेच काहीसे भाव होते त्यांचे.
बरं रॉकी, मार्को त्याला काही बोलायला जाणार तोच रॉकीचा फोन वाजला आणि त्याने अननोन नंबर बघून तो डायरेक्ट रिसीव्ह केलाच होता की हॅलो चीकू दादा. समोरून सियाची ती गोड वाणी अमृतासारखी कानावर पडली आणि त्याने चमकून त्या नंबरकडे बघितलं. रॉकी, फोनवर नंतर बोल, बॉसने तुला अर्जंट आत बोलवलंय. मार्कोने सांगायला उशीर की रॉकीने घाबरून गडबडीत फोन कट करून तो घाईतच आत गेला, कारण आज अग्नेयचा माजलेला कहर बघता तो अजून त्याला उकसवू शकत नव्हता. त्यामुळे आधी अग्नेयला हँडल करून मग तो सियाला फोन करू असा विचार करून वाघाच्या गुफेत घुसला. इकडे त्याचा फोन कट होताच सियाने चुकून कट झाला या आविर्भावात परत कॉल फिरवला. तसंही या मुलीला स्वतःची लाकडं स्मशानात पोहोचवायची घाईच झालेली. रॉकी आत येताच त्याची नजर खिशात हात घालून खिडकी बाहेर दूरवर कुठेतरी बघत उभ्या असणाऱ्या अग्नेयवर गेली. त्याच्या वेस्टकोटमधून त्याची व्ही पोस्चरमध्ये दिसणारी ती भारदस्त पर्सनॅलिटी पाठूनही कमालीची आकर्षक दिसत होती. पण त्याच्या हातावरच्या ताटरलेल्या नसा बघून रॉकीला अजूनही तवा गरम आहे हे समजताच त्याने भीतीने आवंढाच गिळला. देवा प्लीज आत्ता तरी दया कर रे माझ्यावर की बॉसचा राग माझ्यावर बरसू नये. रॉकी मनोमन प्रार्थना करतच होता की अग्नेयचा करारी आवाज त्याच्या कानावर पडला. रॉकी सिंघानियाच्या. अग्नेय अजूनही पाठमोरा राहूनच सध्या थोडं शांततेत रॉकीशी बोलायला जाणार की तोच नेमका त्याचा फोन वाजला. देवा तू वाचवलंस तरी ही मुलगी मला जगू देणार नाही. रॉकीने लगबगीत तो फोन कट करतच स्वतःसोबत सियाचाही उद्धार केला. त्याचा फोन वाजताच अग्नेयने रागातच त्याच्यावर नजर रोखली. त्याला तो बोलताना कोणाचाही डिस्टर्बन्स खपायचा नाही. सॉरी बॉस. रॉकी आता अग्नेयची नजर बघून गर्भगळीतच झाला होता. ते सिंघानिया. अग्नेय कसा बसा स्वतःचा राग आवरत परत बोलायला जाणार की बस. परत रॉकीचा फोन वाजला आणि बस, आता रॉकीला आपलं मरण समोर दिसू लागलं. देवा, तुझी दया ठेव तुझ्याकडेच, तुझी दया काय मला परवडेना. रॉकी रडकुंडीला येत परत खिशातून त्याचा फोन काढून कट करायला जाणार, तोच पुढच्या सेकंदाला तो फोन हिसकावला गेला. रॉकीने गडबडून समोर पाहिलं तर समोर अग्नेय रागात अक्षरशः लाले लाल झालेला. तो त्याच्याजवळ कधी आला हेही रॉकीला समजलं नाही, पण आपला आत्ताच नवीन घेतलेला फोन आता शहीद होणार या विचाराने रॉकीला धडकीच भरली. ब बॉस. तो अग्नेयचा हवेत उचललेला हात बघून घाईत त्याला समजवायला जाणार तोच चीकू दादा, मी मी सिया. पलीकडून बाहेर पडलेल्या त्या नाजूक आवाजाने इथे अग्नेयच्या हवेतला भारग्रस्त हात जागेवरच स्टीप झाला. मग काय वाटतं तुम्हाला, अग्नेयला त्याची सगळी उत्तरं आता भेटून जातील का? की आता त्याची आणि सियाची पुढची भेट तिच्या आयुष्याला बदलवायलाच होणार आहे? जेव्हा त्याला कळेल सियाच्या हाताला इतकी भयंकर वेदना झालीये तेव्हा तो काय करेल, हे पाहण्यासाठी ह्या स्टोरीला आवर्जून कनेक्टेड राहा, कारण आता लवकरच अग्नेयचं वेड प्रेम आणि सियाची नटखट नोकझोक तुम्हाला वेडावून सोडेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर भरभरून कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करून लाईकही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या विश्वप्रेमाचं या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.